अ, कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं नामनिर्देशन पत्र स्वीकृत करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दहा तारखेपासून आज चौदा तारखेपर्यंत दोन आपले आर- आर- आपल्याकडे नामनिर्देशन पत्र दाखल झाले होते आणि आज दिनांक चौदा रोजी सहा नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहेत. असे एकूण आठ नामनिर्देशन पत्र अद्यापपर्यंत आपल्याकडे दाखल झालेले आहेत. यामध्ये आता उद्याचा दिवस आणि सतरा तारीख, म्हणजे पंधरा आणि सतरा हे दोनच दिवस रा- शिल्लक राहिलेले आहेत. उद्या सार्वजनिक सुट्टीचा दिवस जरी असला तरी पंधरा तारखेला सकाळी अकरा ते तीन या काळे का- कालावधीमध्ये उमेदवार किंवा त्यांचे सूचक यांना त्यांचे नामनिर्देशन पत्र दाखल करायचे असल्यास ते दाखल करू शकतील. सुर सार्वजनिक सुट्टी जरी असली तरी कार्यालय त्या कालावधीमध्ये आणि वेळेमध्ये सुरू राहणार.